आणि आता आपण बघणार आहोत सविस्तर बातमीपत्र. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजप राज्यात जवळपास पंचवीस वर्ष एकत्र राहिलेले हे दोन शिलेदार अनेक निवडणुका एकत्र लढले, एकत्र सरकारमध्ये राहिले, एकत्र विरोधात बसले. पण दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडली आणि काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन केलं. शिवसेना आणि भाजपमध्ये मोठी दरी पडली. पण दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंनी बंड पुकारलं, शिवसेना फुटली आणि त्यानंतर मात्र या दोन्ही पक्षांमध्ये जणू राजकीय युद्ध सुरू झालं. दोघांनी एकमेकांवर टीका केली नाही असा दिवसही गेला नाही. टीका, आरोप प्रत्यारोप यांचा सिलसिला अजूनही सुरूच आहे. पण बुधवारी अचानक उद्धव ठाकरेंनी भाजपचं कौतुक केलं आणि तेही आपल्या पक्षाच्या जाहीर मेळाव्यात. आता भाजपची अशी कोणती बाब आहे की ज्याचे दाखले उद्धव ठाकरे देतात आणि वर आपल्या कार्यकर्त्यांना त्याचं अनुकरण करायला सांगतायत, बघूया.
ही माझ्याकडे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र बूथ समिती गठन तपशील हे मुंबईचं आहे. आपली सुद्धा लोकं असतात तो इकडे तिकडे, असं काय नाही की त्यांचीच लोकं आपल्याकडे असतात, त्यांच्यात पण काय चाललंय मला रोज कळत असतं.
नाशिकमध्ये आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना उद्धव ठाकरेंनी भाजपच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं. एवढंच नाही तर भाजपचं बूथ मॅनेजमेंट आपल्या पक्षात कसं राबवता येईल याची तयारी करा अशा सूचनाही दिल्या.
मध्ये मी बघितलं, आता मला वाटतं सकाळपासून आजपर्यंत बरेच मार्गदर्शन झाले. एक फक्त मुद्दामून मला मी त्याचा फोटो काढून आणलाय की आपली तयारी कशी पाहिजे. मला वाटतं विनायकजी तुम्ही सगळे याचं मार्गदर्शन केलं ना, बूथ मॅनेजमेंट. ही माझ्याकडे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र बूथ समिती गठन तपशील हे मुंबईचं आहे. आपली सुद्धा लोकं असतात तो इकडे तिकडे, असं काय नाही की त्यांचीच लोकं आपल्याकडे असतात, त्यांच्यात पण काय चाललंय मला रोज कळत असतं. पण हे मुंबईचं आहे, ह्याच्यामध्ये जबाबदारी, त्याच्यात नंबर एक आहे बूथ अध्यक्ष, मग त्याच्या पुढे त्या माणसाचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर, मग बूथ सरचिटणीस, नाव, पूर्ण नाव, मोबाईल नंबर, मग सदस्य, लाभार्थी प्रमुख, म्हणजे मला काय कळलं नाही कसला लाभ, त्याचं सुद्धा नाव आणि मोबाईल नंबर, मग सदस्य दोन, सदस्य तीन करत करत दहा सदस्यांचं नाव त्यांनी दिलेले आहेत, प्रत्येकाचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर. ही तयारी आपण केली पाहिजे. आणि पुढे सूचना आहे की बारा सदस्यांमध्ये किमान तीन महिला प्रतिनिधी असाव्यात, त्याच्यामुळे तुमच्यावरती पण जबाबदारी असणार आहे. म्हणजे ईव्हीएमचा घोटाळा आहे, जरूर आहे, योजनांचं गारूड नक्की आहे, पण त्याचबरोबरीने बूथ मॅनेजमेंट हे फार महत्त्वाचं आहे. बोगस वोटिंग, तुम्ही खात्रीपूर्वक सांगता तुमच्याकडे एक सुद्धा बोगस मतदान झालं नसेल, पण जर का आपले बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट त्यांना आपण ट्रेनिंग दिलं, आपले होते, पण बूथ प्रमुख एवढ्यासाठी पाहिजे की तो यादीतल्या प्रत्येकाला नावानिशी चेहऱ्यासकट ओळखणारा पाहिजे.
केंद्रात आणि महाराष्ट्रात भाजपनं सलग तीन निवडणुकांमध्ये मोठं यश मिळवलं, सत्ताही स्थापन केली. ईडीचा वापर, पक्ष फोडणं, बहुसंख्याकांचं राजकारण, लोककल्याणकारी योजनांचा प्रचार यामुळेच भाजप निवडणुका जिंकते असा आरोप विरोधकांनी वारंवार केला. पण भाजप हा सातत्यानं निवडणुकांची तयारी करणारा पक्ष आहे ही बाब या देशाच्या राजकीय वर्तुळात सर्वमान्य आहे आणि त्याला कारण आहे भाजपची सशक्त पक्ष संघटना. राज्य पातळीवर भाजपची ही संघटना कशी आहे तेही बघा. प्रदेश अध्यक्ष, मग जिल्हा अध्यक्ष, त्या खालोखाल तालुका अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष, बूथ प्रमुख आणि पन्ना प्रमुख. यातील पन्ना प्रमुख आणि बूथ प्रमुख हे मतदारांशी वैयक्तिकरित्या संपर्कात असतात. पण भाजपच्या या पक्ष संघटनेचे दाखले देणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची संघटन पद्धती ही तर भाजपपेक्षाही सखोल आहे. आधी पक्षप्रमुख, मग युवा सेना प्रमुख, मग शिवसेना नेते, शिवसेना संघटक, शिवसेना संपर्क नेते, शिवसेना जनसंपर्क प्रमुख, त्यानंतर शिवसेना उपनेते, शिवसेना सचिव, शिवसेना प्रवक्ते, शिवसेना जिल्हा प्रमुख, शिवसेना विभाग प्रमुख, लोकसभा संपर्क प्रमुख, विधानसभा संपर्क प्रमुख, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख, शिवसेना शाखा प्रमुख, शिवसेना गटप्रमुख, शिवसेना मतदार यादी प्रमुख, शिवसेना इमारत किंवा वस्ती प्रमुख. शिवसेनेची संघटना पद्धती ही फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये वाखाणली गेली. शिवसेनेची शाखा हे देशभरात मॉडेल मानलं गेलं. पण गेल्या काही वर्षांमध्ये तळागाळात केंद्रित असणारी शिवसेना उच्च स्तरावर केंद्रित होऊ लागली आणि मग मात्र सेनेची संघटनात्मक ताकद कमी व्हायला लागली.
खरं तर त्यांनी विचार केला पाहिजे शांतपणे एकट्यात बसून की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या भाषा, शब्द ते ए आयच्या माध्यमातून दाखवायला लागले. इतकी परिस्थिती वाईट का झाली? कारण हिंदुत्वाचा विचार सोडला. त्यांच्या पन्नास गोष्टी मी सांगू शकतो, जेव्हा ते समोर समोर बसतील तेव्हा. त्यांचा माईक तिकडे, इकडं माईक आमचा. केव्हाही त्यांनी चॅलेंज स्वीकारावं. त्यांच्या पन्नास गोष्टी मी सांगतो की त्यांनी हिंदुत्वाशी कशी कशी कॉम्प्रोमाइज केली.
एका राजकीय पक्षानं दुसऱ्या राजकीय पक्षाच्या संघटनात्मक रचनेचा अभ्यास करणं आणि त्यातून काही चांगल्या गोष्टी आत्मसात करणं यात काहीही वावगं नाही. मग भलेही तो विरोधी पक्ष का असेना, पण इतरांच्या पद्धतीचं अनुकरण करताना आपल्या पद्धतींमधल्या सुधारणांकडे दुर्लक्ष करून चालत नाही. शिवसेना ठाकरे गटानं जर ते केलं तर भविष्यात त्यांना मोठा फायदा होऊ शकतो. Bureau report, N D T V Marathi.